नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजकाल काय होतंय की बरेच मुलं मुली, त्या बऱ्याच मुला मुलींचे वय जास्त झाले तरी पण पाहिजे त्या वयामध्ये त्यांचे लग्न ठरत नाही. लग्न ठरल्यानंतर पण बऱ्याच अडचणी येतात किंवा लग्न ठरलेले पण लग्न मोडतात. तर मग यासाठी काय करायचे की लग्न ठरत नसतील तर मग लग्न ठरण्यासाठी तुम्हाला स्वामींची एक सेवा करायची आहे. तर ती म्हणजे दहा एप्रिलला सेवा करायची आहे. म्हणजे दहा एप्रिललाच का, की स्वामींचा प्रकट दिवस आहे दहा एप्रिलला. त्या दिवशी मग तुम्हाला स्वामींचं एक पारायण करायचं आहे, एका बैठकीत एक पारायण. मग त्यासाठी तुम्हाला पूजा वगैरे मांडायची आहे. जे स्वामींचे भक्त आहेत किंवा जे स्वामींचे भक्त नाही आहेत त्यांच्या माहितीसाठी पण आहे हा व्हिडिओ, की पूजा मांडायची जर असेल तर कशी पूर्ण पूजा मांडायची त्याचा व्हिडिओ यूट्यूबवर ह्या चॅनलवर अपलोड केला आहे, तर तुम्ही बघू शकता. तरी पण ह्या व्हिडिओत मग पूजा वगैरे कशी मांडणी करायची त्याबद्दल पण ह्या व्हिडिओत इथून पुढे दाखवलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काय होतं, तुमच्या ज्या अडचणी आहेत किंवा लग्न ठरत नाही किंवा ठरून पण लग्न मोडत असतील तर तुम्ही हे स्वामींचं एक दिवसाचं पारायण करा. एका बैठकीतच करायचे, म्हणजे की एकदा बसल्यानंतर पारायणाला परत उठायचं नाहीये. जास्त वेळ नाही लागत, एक तास लागतो. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, चौरंग घ्यायचंय किंवा पाट असेल तर पाट घ्यायचंय. स्वामींची सेवा करण्यासाठी स्वामींना जास्त सोहळे वगैरे लागत नाही. तुमच्याकडे जेवढ्या वस्तू असतील किंवा जेवढं सामान असेल स्वामींचं तेवढ्याच वस्तूंमध्ये पण तुम्ही एकदम साध्या पद्धतीने पण स्वामींची सेवा करू शकता. पण त्यात एवढंच आहे की तुम्ही मनोभावे सेवा केली तर तुम्हाला त्याचं फळ लवकर मिळतं. तर मग काय करायचे की चौरंगाने किंवा पाट घ्यायचे, त्या, त्या दिवशी आवर्जून पिवळं वस्त्र असेल तुमच्याकडं तर तुम्ही पिवळं वस्त्र पण परिधान करू शकता आणि चौरंगाने पाट याच्यावर पण पिवळं वस्त्रच हा अंथरायचे. आणि स्वामींचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तुमच्याकडं तर मग त्या मूर्तीला किंवा फोटोला छान असे दुधाने आणि पाण्याने फोटो पुसून घ्यायचे. आणि मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक करायचे पंचामृत बनवून, दूध, दही, मध या, या सगळ्यांनी मग अभिषेक करायचे स्वामींना. आणि जे स्वामींच्या आवडीच्या गोष्टी आहेत तुमच्याकडे जर असतील तर मग करायचेत, नसतील तर मग काही हरकत नाही. जेवढं असेल तुमच्याकडे तेवढ्यात तुम्ही सेवा करू शकता. आणि मग स्वामींच्या उजव्या हाताला एक कलश स्थापन करायचे, त्यावर नारळ ठेवायचे, कलशामध्ये एक रुपयाचं नाणं, एक सुपारी हे सगळं टाकून हळदी कुंकू तांदूळ टाकून मग कलशाची स्थापना करायची. आणि मग स्वामींना ही नातर वगैरे लावायचे. आणि मग काय करायचे, दिवस दिवसभर श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचे. श्री स्वामी चरित्र सारामृत हे पोथी तर बऱ्याच जणांना माहिती असेल, जर ज्यांना माहिती नसेल तर ते यूट्यूबवर सर्च करू शकतात.
तुम्हाला ती पोथी कशी आहे कशी नाही हे पण माहिती होई होऊन जाईल. आणि जर तुमच्याकडं अजून सामान नसेल तर तुम्ही त्या दिवशी हे स्वामींची मूर्ती म्हणा किंवा स्वामींचं पुस्तक, जपमाळ हे प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही आणून तुम्हाला सकाळी जर शक्य झालं नसेल तर तुम्ही संध्याकाळपर्यंत घेऊन येऊन स्वामींची सेवा करू शकता. शक्यतो तुम्ही सकाळीच लवकर सेवा करा किंवा लवकर वाचन करा बाराच्या आत. म्हणजे कसं बारा ते एक हा हा जो टाईम आहे, ही जी वेळ आहे श्री गुरुदेव दत्त यांच्या भिक्षेची वेळ आहे. त्यामुळे ह्या वेळेमध्ये कोणतीच सेवा केली जात नाही, त्याचा लाभ होत नाही. त्यामुळे मग ह्या बारा ते एकच्या दरम्यान सेवा करू नका, एकच्या नंतर करा. शक्यतो तुम्ही बाराच्या अगोदरच करा. आणि मग काय करायचं आहे की ही पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर तुम्हाला जर संकल्प करायचा असेल स्वामींपुढं की नाही का, संकल्प तुमचे लग्न वगैरे ठरत नसतील किंवा तुमच्या घरातील एखादं कोणतं घराचं काम म्हणा किंवा नोकरीविषयी काम असेल, काहीही असेल तुमच्या मनातील इच्छा, ती इच्छा स्वामींपुढं मग एका हातात उजव्या हातात तांदूळ घ्यायचे आणि पाणी हळदी कुंकू घ्यायचे आणि मग तुमच्या मनात जी इच्छा असेल की हे स्वामीराया मी एक पारायण आजच्या दिवशी करतो किंवा करते, तर माझी ही ही इच्छा तुम्ही पूर्ण करा. अकरा माळी जप करते किंवा अकरा वेळा तारक मंत्र म्हणते आजच्या दिवशी, ही ही माझी इच्छा पूर्ण करा, असा संकल्प करून मग सोडायचं आहे. आणि मग तुम्हाला लगेच सुरुवात करायची की स्वामी चरित्र सारामृत ह्या पोथीमध्ये एक ते एक पूर्ण एकवीस अध्याय असतात. जास्त मोठे अध्याय नाही आहेत त्यात, छोटेसेच अध्याय आहेत, पण कमीत कमी जे नवीन असतील त्यांना एक तास लागतो. त्यामुळं मग तुम्हाला एक तास असा वेळ धरूनच मग वाचनासाठी बसायचे. ज्यावेळेस तुम्ही वाचन करायला बसाल त्यावेळेस जागेवरून उठायचं नाहीये किंवा वाचन होईपर्यंत कोणाशी बोलायचं पण नाहीये. म्हणजे काय होतं की ज्यावेळेस तुम्ही स्वामींची सेवा करता त्यावेळेस तुमचं मन लागत नाही. त्यामुळं जर तुम्ही उठलात आणि परत मग वाचनाला सुरुवात केलात तर तुमचं मन विचलित होतं. त्यामुळं त्यामुळं मग असा नियम आहे की वाचन करताना पारायणावरून उठायचं नाही. आणि मग वाचन पूर्ण झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ या नामाचा अकरा माळी जप करायचा आहे. आणि तारक मंत्र तर माहितीच आहे बऱ्याच जणांना, तारक मंत्र म्हणायचा आहे अकरा वेळा. तुम्ही हे वाचन एक वेळा केलात आणि मग तुम्ही संध्याकाळी पण तारक मंत्र अकरा वेळा आणि सकाळ परत श्री स्वामी समर्थ अकरा माळी जप हे पण संध्याकाळी केलात तरी ते खूपच चांगले. शक्य होत नसेल तर एकच वेळा करा तुम्ही, कारण काय होतं बरीच मुलं कॉलेजला असतील किंवा जॉबसाठी असतील, त्यामुळं त्यांना काही घरची कामं असतील, त्यांचा काय व्यवसाय वगैरे असेल तर त्यामुळं वेळ भेटला नसेल तर तुम्ही एक वेळा केलात तरी हरकत नाही.
पण एक वेळा तरी प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही जरूर करा, कारण स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर स्वामी त्यांच्या भक्तांची कोणतीच अशी इच्छा नाही की स्वामी पूर्ण करत नाहीत. पण तुम्ही जी सेवा करणार आहात ती खूप मनोभावे करा, त्यामुळे तुमची इच्छा पूर्ण होणारच. आणि मग ज्यावेळेस तुमचं वाचन झालं, जपमाळ झाला, तारक मंत्र म्हणून झालं, त्यावेळेस मग स्वामींची आरती करायची आहे. सकाळची आणि संध्याकाळची आरती वेगळी आहे. तुम्ही मोबाईलवर किंवा यूट्यूबवर सर्च करू शकता सकाळची आरती, कारण पुस्तकामध्ये आरती एकच आरती आहे. त्यामुळे मग सकाळची किंवा संध्याकाळची कोणती आरती म्हणणार असाल ती वेगवेगळी आहे. त्यानंतर मग तुम्ही जे घरात गोड बनवला असेल तो स्वामींना नैवेद्य नैवेद्य म्हणून ठेवा आणि त्या दिवशी आवर्जून गोड काहीतरी बनवा. तुमच्याकडून मग काहीच गोड पदार्थ बनवायला शक्य झालं नसेल तर मग तुम्ही खडीसाखर आणि दूध पण ठेवू शकता. त्यामुळे मग ही सेवा तुम्ही करा आणि मग याचा अनुभव बघा. म्हणजे बऱ्याच जणांचं काय होतं की स्वामी सेवेत आल्यानंतर खूप चांगले चांगले अनुभव आलेत, बऱ्याच जणांच्या इच्छा पूर्ण झाल्यात. त्यामुळे ही मुला मुलींसाठी ही खूप महत्त्वाची सेवा आहे. तर ही सेवा प्रकट दिनाच्या दिवशी नक्की करा. तुमच्या ज्या लग्नाच्या वगैरे अडचणी असतील त्या दूर होतील. आणि मग तुम्ही एक वेळा पारायण केलं आणि तुमची इच्छा पूर्ण झाली की त्यानंतर मग स्वामीं सेवेपासून लांब व्हायचं नाही आहे. तुम्हाला मग स्वामी सेवा तशीच चालू ठेवायची आहे. की असं नाही आहे की आपली इच्छा पूर्ण झाली आणि आपण मग स्वामी सेवा करायची नाही आहे. एकदा स्वामी सेवेत पडल्यानंतर स्वामींची दररोज तुमचं काम सोडून स्वामी म्हणत नाहीत की तुम्ही माझी सेवा करा, माझ्या मागं लागा किंवा स्वामी स्वामी म्हणत राहा. तुम्ही वेळातला वेळ काढून रिकामे न बसता काम करून सुद्धा तुम्ही फक्त तुमच्या कामातला थोडा वेळ मला द्या, माझ्यासाठी ना माझं नामस्मरण करा. स्वामींची एवढीच इच्छा असती, बाकी स्वामींना काही लागत नाहीये. तर मग आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि प्रकट दिनाच्या दिवशी ही हे एक पारायण पूर्ण करा तुम्ही, तुमच्या सगळ्या अडचणी दूर होतील. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.